हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Priyanka's lifestyle. जसं की तुम्हाला माहिती आहे की मी गावाला आली आहे आणि इथे गावाला मी <clears throat> माझे व्हिडिओ अपलोड होत आहेत एक एक दोन दोन दिवसांनी. आणि चला आज आहे ना तुम्हाला मी दाखवते, म्हणजे इकडे पाणी दुष्काळ वगैरे तुम्ही मागे बघू शकता किती ऊन आहे आणि अकरा वाजलेत, इतकं काही वेळ पण नाही झाली आहे आणि पाण्याची कमी आहे. तर तुम्हाला दाखवते मी बघा, पाणी कसं आलंय, नळांना पाणी आलंय ते दाखवते मी तुम्हाला. तर आता आमची आई इथे ना पाणी भरते. पाण्याची खूप कमी आहे आता इथे आणि हे पाणी ना नळांचं पाणी येतं पिण्यासाठी. तर असे छोटे छोटे असे हे ड्रम भरून ठेवतात पिण्याच्या पाण्याचे. हे बघ आई,
पडशील बर का उर्वी,
हे बघ आई पाणी भरतीये.
उर्वी सटाशील त्याच्यावरून.
इकडे आमची नानी पण पाणी भरतीये. हे बघा, हे बघा नानीने तर पूर्ण ड्रम वगैरे भरून ठेवले, कारण पाणी खूप किती दिवसांनी येतं नानी? आठ दिवसांनी ना. हा, इकडे माझी बहीण, छोटी बहीण पण बघा त्या ड्रम मध्ये पाणी भरून ठेवतीये. अशी इकडे पाण्याची कंडिशन झाली आहे, खूप दुष्काळ गाव आहे हे त्याच्यामुळे. आणि इकडे उर्वीची आमची बघा किती छान मज्जा चालू आहे पाण्यामध्ये. उर्वी, उर्वी हाय बोल, हाय. तर अशी परिस्थिती आहे पाण्याची खूप, पाणी खूप कमी आहे इथे आणि आठ आठ दिवसाने पाणी येतं पिण्यासाठी. आणि विहीर आहे पण त्या विहिरीला पण जास्त पाणी नाही आहे, थोडंसंच पाणी आहे. तर बघा अशी आहे, प्रत्येकाच्या इथे घरी नळ आहे आणि अशा नळांनीच इथे पाणी भरतात सगळे. असे ड्र ड्रम वगैरे, हे जे ड्रम आहे ना तसे भरून ठेवतात आणि पिण्याच्या पाण्यासाठी. आणि मग आठ दिवस ते पुरतं. नको बेटा खाली कर. आणि इथे बघा उर्वीची पण मस्ती चालू आहे, पाणी खेळायचं काम चालू आहे उर्वीचं. तर इथे ना असा हा नळ आहे बघा आणि ह्या नळाने पाणी येतं. असे प्रत्येकांच्या घरामध्ये असे म्हणजे घरासमोर असे नळ आहे आणि मग ते पाणी त्या नळांनी येतं. हो उर्वी म्हणते मी मम्मी बोल आता मग.
झाड पाच झाड बिड.
आणि उर्वी ना खूप रमली आहे इथं.
इथे खूप रमली आहे उर्वी, है ना उर्वी?
हम्म.
काय मज्जा करते तू?
मी पाणी पाणी खेळत होते.
अजून काय करत होती?
काय
काय करत होते तू अजून?
काय
म्हणा झाडांना पाणी घालते म्हणावा.
काय खेळते सांग ना.
झाडांना पाणी घालते.
हो, अरे वा.
हा.
झाडं किती.
आणि इथे काय काय मज्जा येते सांग, काय काय इथे?
काय? मम्मी, पाणी भरलं होतं सकाळी.
हम्म छान असे मस्त एवढ्या उन्हामध्ये पण आहे ना मस्त असे हिरवेगार
मम्मी.
हिरवेगार मस्त असे पेरूचे वगैरे झाड मस्त झालेले. मी एकदा व्हिडिओ बनवला होता आईची फळांची बाग, त्यामध्ये मी सगळे झाडं दाखवले होते तुम्हाला. हे बघा, हे आंब्याचं वरती मोठं झालंय आणि हे गुलाबाचे वगैरे मस्त, गुलाबाला पण छान असे फुलं आले आले होते, आता नाहीये, सुकले ते. इकडे बघा, झाडाला सुकून गेले ते.
नो नो
झाडा नळांना पाणी आलं की मग आई काय करते, असंच पा ह्या झाडांना पण पाणी टाकते थोडं थोडं. छान असं मस्त. झाडं पण पाहिजेलच, झाडांना पण पाणी आवश्यक आहे,
आई, मी पाणी घेते.
पण इतकंच की त्यांना म्हणजे गरजेपुरतं जास्त पाणी काही घालता येत नाही त्यांना, कारण जास्त पाणी नसतं.
ए आई, मी पाणी घेते. नाही,
उर्वी काय करते बेटा तू?
काहीच नाही.
आणि इकडे उर्वीला आहे ना पाणी आले तर जास्त मजा येते तिला. ती बघा कशी नळ नळाला हे करतीये, है ना उर्वी? आणि तिकडे गेली आई आता पाणी घालायला, तिकडे त्या बाजूला पण झाडं आहे, तिथे पण गेली आहे. तर अशी परिस्थिती आहे इथे, कमी पाणी आहे आणि दुष्काळ पण पडला आहे. तर चला, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा, कारण हा छोटासा व्हिडिओ मी दाखवला की पाण्याची कमी आहे म्हणून कसं म्हणजे लोक ॲडजस्ट करतात इथले. तर कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्याही गावाकडे अशीच परिस्थिती आहे का ते नक्की सांगा. चला तर मग आता मी व्हिडिओला एंड करते.